आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये करून दाखवणार आहे चमचमीत आणि झणझणीत सावजी पद्धतीची सावजी स्पेशल पोपटची भाजी. वाव, मस्त तर्रीदार भाजी झालेली आहे. चला तर मग करूया. पोपट घेतली आणि उकडून घेतली, अगोदर बॉईल करून घेतली पोपट.
Like breezes by endless
boil झाल्यानंतर पाणी पूर्ण निथळून घेतलं.
sky,
हे बघा, पोपट झालेली आहे बॉईल.
take
आता पाणी पूर्ण पोपटचं काढून घेतलं आणि त्याच पातेल्यात तेल घेतलं. तेल बऱ्यापैकी लागतं ह्या भाजीला.
break
तीन पळी तेल घेतलं, मोहरी जिरं घातलं. मोहरी जिरं तडतडलं की हिरवा कांदा घातला. या भाजीमध्ये हिरवा कांदा खूप टेस्टी लागते. हिरव्या कांद्यानेच ही भाजी केली जाते.
trace
आणि दोन तीन हिरव्या मिरच्या घातल्या
binds the soul to this serene.
बारीक चिरलेल्या आणि छान कांदा परतून घेतला, कांदा आणि हिरवी मिरची.
Go, let it be
आता अद्रक लसूण पेस्ट घातलं, ते पण छान परतून घेतलं.
in the silence you will see
आता उकडलेली पोपट घातली.
the harmony of you and me.
आता ही पोपट कांद्याबरोबर छान मुरू देणार आहोत तेलात. पाच मिनिटं असंच झाकून तेलात होऊ देऊ पोपट. पाच मिनिटानंतर छान तेलात मुरलेली आहे भाजी.
Softly hum,
आता टोमॅटो घालू.
telling
tomato घातला, दोन बारीक टोमॅटो चिरलेले घातले
where we're from. In the quiet, our heart
आणि मिक्स केलं. दोन मिनिटं तसंच शिजू दिलं टोमॅटो. दोन मिनिटानंतर
eternal as the drum
हे बघा,
glimmers
आता यात सुके मसाले घातले, लाल तिखट घातलं,
crest.
हळद घातली,
Nature hums her song,
धणे जिरे पावडर घातलं,
quest, a lullaby to draw in
चिमूटभर सावजी मसाला घातला,
where weary wanderers do invest, invest.
गोडा मसाला घातला,
Let it go, let it be,
चवीपुरतं मीठ घातलं
like a river rolling free.
In the silence you'll see
आणि छानपैकी मिक्स करून घेतलं.
the harmony of you.
थोडं पाणी घातलं आणि पाच मिनिटं, पाच सात मिनिटं शिजू दिलं. आमचूर पावडर घातलं थोडं चिमूटभर. आमचूर पावडर घातल्याने छान टेस्ट येतो ह्या भाजीला. हे बघा किती छान कलर दिसते आपल्या भाजीचा. वाव, बढिया, मस्त.
Through the stillness, the clouds drift high, thoughts like breezes whisper by.
आणखी दोन मिनिटं तसंच झाकून ठेवलं. छानपैकी शिजलेली आहे भाजी. हे बघा
Of a calm blue
छान दाणे शिजून गेले आहे.
where dreams take wings and
आता कोथिंबीर घातली. ऑलमोस्ट आपली भाजी तयार आहे.
to fly. Gentle echoes of time's embrace.
कोथिंबीर घातल्यानंतर दोन मिनिटं तसंच झाकून ठेवलं.
Each shadow finds its quiet
अशाच माझ्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. दोन मिनिटानंतर वाव, बढिया, काय दिसत आहे भाजी, मस्त. तेलाचा तवंग आला आहे आणि तर्रीदार भाजी झालेली आहे, चमचमीत मस्त.
to this place.
Wow, ready to serve.
Let it be
खायला तयार झालेली आहे आपली भाजी, मस्त बढिया. पोळी बरोबर, भाकरी बरोबर, वरण भाताबरोबर खूप छान आणि टेस्टी लागते ही भाजी.
of you and me.
तुम्ही पण करून बघा पोपटची भाजी. तुमच्याकडे पोपटला काय म्हणतात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. हे बघा किती छान सुंदर भाजी झालेली आहे. वाव, बढिया, मस्त, चमचमीत झालेली आहे भाजी छान.
Line they softly
वाव, तुम्ही पण ही भाजी करून बघा या पद्धतीने, सावजी पद्धतीने, आणि एन्जॉय करा. बाय.